SANGLI महापालिकेची सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई, अनेक आस्थापना धारकावर दंडात्मक कारवाई. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून बुधवारपासून सिंगल यूज प्लास्टिक वापरणारे, विक्री आणि साठा करणाऱ्यांवर कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई केली जात आहे. महापालिका क्षेत्रात अनेक आस्थापनामध्ये सिंगल यूज प्लास्टिक पिशव्या वापरल्या जात असल्याने महापालिका आरोग्य विभागाने सिंगल यूज प्लास्टिक वापरण्यावर तसेच त्याची विक्री करून साठा करणाऱ्या आस्थापना धारकांवर कारवाई सुरू केली आहे. महापालिकेच्या प्रभाग समिती 2च्या पथकाने चांदणी चौक, मार्केट यार्ड, विश्रामबाग आदी परिसरात चिकन मटन विक्रेते, किराणा दुकानदार, बेकरी चालक, फळवाले, हातगाडीवाले आदी आस्थापनापासून सिंगल यूज प्लास्टिक वापरल्या जाणाऱ्याकडून दंडात्मक कारवाई करीत पुन्हा सिंगल यूज प्लास्टिक वापरू नये अशी सूचना केली. तसेच यापुढे प्लास्टिक साठा आढळून आल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा देण्यात आला. कारवाईत अधिकाऱ्यांसह मनपा कर्मचारी सहभागी झाले होते.
माननीय आयुक्त तथा प्रशासक, SANGLI मिरज कुपवाड महापालिका, SANGLI मिरज कुपवाड महापालिका कार्यक्षेत्रात सिंगल यूज प्लॅस्टिक वापर बाबत दंडात्मक कारवाई सुरू आहे आणि आज फुलवाले, फुल विक्रेते, हॉटेल्स, मटण दुकाने व प्लॅस्टिक स्टॉक करून विक्री करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे आणि इथून पुढेही अशी मोहीम अखंडपणे सुरू राहणार आहे. नागरिकांनी प्लॅस्टिकचा वापर करू नये और विशेषतः आस्थापनेने प्लॅस्टिकचा वापर करू नये ही आमची विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.